मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आज आहे नागपंचमी आणि नागपंचमी निमित्त मी तर काही सध्या स्वयंपाक वगैरे बनवू शकत नाही, कारण मला पायाने चालताच येत नाहीये. म्हणजे थोडंसं चालायचा प्रयत्न करते. ह्या आपल्या नेहाताई आहेत, ह्या आज पुऱ्या बनवायला मदत करतायत.
नमस्कार.
आणि ह्या आहेत मायाताई, ह्या पुऱ्या लाटतायत आणि तळतायत.
हा पुऱ्यांचा उंडा आहे.
आणि प्रीतीताई हे बघा, आज नागपंचमी निमित्त सूर्योदयमध्ये पुरी, मसाले भात असा बेत आहे. प्रीतीताई,
भजे.
ही आमची प्रीतीताई आहे, गोड गोंडस आणि गुणी प्रीतीताई आहे आमची. प्रीतीताई काय करते बाळा तू?
भजे. भजे.
भजीची तयारी करती. हे लेकरू भजीची तयारी करतय. आणि हे बघा,
मोठ्या उंड्याचे छोटे छोटे उंडे करणार आहे. आमच्या पुऱ्या पण मोठा उंडा आहे, तशा पुऱ्या पण मोठ्या मोठ्या आहेत.
कारण खूप लोक आहेत ना, त्याच्यामुळे मग असं छोटं छोटं नाजूक नाजूक करून चालत नाही. आज मायाताईंनी ठरवलंय का बोलायचंच नाही? हा, असं काही ठरलंय का?
नाही नाही. नाही नाही.
नाही ना?
नाही.
हा. प्रीतीताई,
लहानच दिसते मला ती होताना तरी.
ओवा घातला.
हो, टाकते ना.
टाक मग.
ह्या सगळ्या पुऱ्या बनतायत, ह्या पटापटा पुऱ्या बनवतायत.
मला भजीच्या पिठात हात घालूच वाटत नाही, करूच नाही वाटत. मी चमच्याने टाकते.
खूप जण करतात तशा.
गप्पा मारत मारत छान स्वयंपाक करतायत ह्या, अगदी आनंदाने. हे बघा, हसत हसत स्माईल करत करत तिघीजणी आजी आजोबांसाठी स्वयंपाक बनवतायत. आणि मी बनवू शकत नाही म्हणून मी ह्यांचा व्हिडिओ काढते एका पायावर लंगडी उभी राहून. मित्रमैत्रिणींनो नमस्ते. सगळा स्वयंपाक प्रीती, मायाताई आणि नेहाताई ह्या तिघींनी केलाय, परंतु थोडासा शिरा मी करते, कारण हात लागला पाहिजे. आता मला थोडंसं उभं राहता येतंय, तर मग थोडासा तरी हात लागला पाहिजे. मला कसं तरी होतंय की मी काहीच नाही करू शकत, म्हणून मग मी प्रीतीला म्हटलं की प्रीती, मी थोडंसं करते, माझ्यासाठी ठेवा बनवायला. म्हणून मग आता मी शिरा बनवतेय. आज आपण गोड शिरा बनवणार आहे. ही बघा, एवढी कढईभर भाजी बनवली आहे प्रीतीनी. मस्त मटार बटाटा भाजी बनवली आहे छान. कढईभर शिरा झालाय. आता आपण त्याच्यावर थोडंसं 2 मिनिट झाकण ठेवणार आहोत. सुंदरसा शिरा झालाय. रंग बघा किती छान आलाय. जेवतायत आमच्या ताई आजी. ताई आजी, जेवताय का?
जेवते.
जेवा.
मी बसते, थांबा.
आजच्या जेवणाचं ताट.
कुणाचं ताट आहे कळत नाही ना मग.
हो, कुणाचं ताट आहे हे बघा, किती हौस आहे. हे ताट माझं आहे म्हणायची किती हौस आहे बघा आमच्या काकू.
हा. बसा. मी आले होते.
आज आज सगळे असे नटले छान.
मी आले होते तुमच्याकडं, पण ते तुम्ही दार लावलं होतं व्हिडिओ काढत असताना. तेव्हा त्यांना नेल पॉलिश लावली हा मी आज.
कसं आहे नागपंचमीचं जेवण?
बोटांना
छान आहे.
छान आहे ना?
मस्त आहे.
मस्त आहे ना? नेल पेंट
काय करू?
नेल पेंट लावली ना मग ती.
हे बघा, हे बघा,
लावलं की. हिनी आग्रहाने.
हे बघा.
थांब.
वा, मजा आहे की.
काय कसं आहे?
मजा आहे.
काय ठीक आहे का?
हे बघा, ह्या बघा, मला दाखवायला आलात का?
तुम्हाला दाखवायला आले मी. नाही, हे साडी नेसले तुम्ही न.
हो ना, किती सुंदर आहे. आपली दिवाळीतली साडी ना.
तेच तर म्हणलं, मोहरत लावला.
किती बाई, मुहूर्त मुहूर्त काय लावला?
ती सापडतच नव्हती साडी.
मोहरत.
मुहूर्त लावला बाई.
सापडतच नव्हती.
सापडत नव्हती.
शोधत होता कधीच्या.
सापडली का?
सापडली ती चौकपदराची ही दोन्ही बेस्ट.
हा, किती सुंदर साडी. हे बघा मित्रमैत्रिणींनो, दिवाळीत साडी घेतली.
मग ह्याला तेच म्हणलं, काय करायचं साडी
ठेवून काय करायचंय आहे तोपर्यंत नेसून घ्यायचं.
मग तेच शकुंतला बाई सारखं काय मस्त घेत्या, सगळ्या साड्या वापरल्या.
हा हो, तसंच नेसायचं.
हा.
हे बघा, ब्लाऊज किती छान शिवलाय बघा. ही हाऊस आहे. हे बघा, डिझाईन काढून दिले आमच्या एका ताईनी, ब्लाऊज शिवून दिलाय आजीचा आमच्या.
हो, मी सांगितलं पण नाही डिझाईन.
तुम्ही बनवलेले थोडस पाठवा आणखीन.
बघू, हात हात हात. नेल पेंट लावलंय म्हणे.
ह्यांनी. मला कुठं दिलं?
लावलंय मी दोघींना
त्या
कारण मी मी
पण.
लावत होत्या.
तिकडे होते मदत करायला.
नाही, तसं काय नाही, त्या म्हणायला लागल्या, लावा तुम्हाला.
दोघींना पण लावली. मी लावली.
बरं झालं ना, आणले त्याच्यासाठी, लावण्यासाठी आणलेत.
हा, म्हणलं तुम्ही नाही तिकडे काय नाही.
आणि दात बघू बरं. हे बघा, नवीन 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 कवळी बसवली आमच्या सुधा आजींना.
आता
नवीन कालच कवळी बसवली.
आता
4 महिने काम चाललं होतं, 4 महिने ह्या दाताच्या कवळीचं. आता फायनली काल बसवली. आणि हे बघा, हे आमच्या काकूंनी कानातलं दिलंय, म्हणजे ते खोटंच आहे पण दिलंय. हा बांगड्या बघू. हे बघा, हे असं.
हे तुम्ही पंचमीला घातले वर्ष.
हा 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 हा, नाही हो, संक्रांतीला घातलेल्या.
हा, संक्रांतीला घातले.
हा, पंचमीला आता त्या काढून टाकल्या ना.
नकोय न.
आमच्या काकूंनी गळ्यातलं घातलं. हे पण खोटंच आहे बरं का मित्रमैत्रिणींनो, हे पण खोटंच आहे. आणि बांगड्या बघू.
ठीक आहे.
हे बघा, किती सुंदर बांगड्या.
ऐका ना, आता दाताला खायची मोहरत लावते.
बघा, आता आपण आलोय. आता ह्यांची जेवण चालू आहेत म्हणा. कमल आजी किती साडी सुंदर दिसती. हम्म? नऊवारी नऊवारी गाऊन रोज घालता, आज साडी नागपंचमीची घातली. हे बघा, आमच्या ह्या कुलकर्णी आजी, सुंदर साडी आहे, मस्त आहे. आणि गळ्यातलं पण गोड दिसतंय.
खाली दिले. तुम्ही घेतलेलं.
ते काय मी पण घातले तिकडे.
मी घेतलेलं आहे ना तिकडं तिकडच्या आश्रमात होतो आपण तेव्हा दिवाळीला.
हा, त्या सरुबाईला मला.
हे बघा, हे बघा, सगळ्यांनाच घेतलं आहे ना.
हा, देशपांडे ताईचं सुद्धा ते घातलंच नाही.
हे काय, हो, हे बघा गळ्यातलं, हे एका दिवाळीला मी घेतलं होतं ह्यांना.
आता झालं की एवढे.
हा, तीन किती झाले आता? किती वर्ष झाले आता?
3 वर्षे.
3 वर्ष झाले ना. आता परत ह्या वर्षी काहीतरी घेऊ आपण.
काय नको.
नको का?
बस बस बस. <laughs> काय करते उगाच घेऊन?
हो ना,
पडली का घालतोय कधी तरी घालतोय.
कधीतरी घालायचं सणासुदीला.
हा. मग काय.
फोटो काढा, फोटो काढा, काढला फोटो काढा, काढला. मित्रमैत्रिणींनो, आपल्या सूर्योदय चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे चॅनलवर टाकलेले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला मिळतील. आणि आजी आजोबांच्या गमती जमती, आनंद, दुःख हे सर्व पाहायला मिळेल. धन्यवाद.